हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुण्यात आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे आज या विभागात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे हवामान विभागानं पुण्यातील घाटमाथ्यावर देखील पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे जे लोक विकेंडला फिरण्याचा प्लॅन करत आहेत त्यांनी अत्यंत काळजी घेऊन निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये देखील आज अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकणासह मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये देखील आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. या ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी देखील हा एक धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. साताऱ्यातील घाटात देखील आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यात देखील आज हवामान विभागाने पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या विभागात आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. साताऱ्यातील घाटात देखील आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यात देखील आज हवामान विभागाने पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या विभागात आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या सर्व ठिकाणी मुसळधार पाऊस तर पडणारच आहे, परंतु त्यासोबत सोसाट्याचा वारा देखील वाहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.